आणि या सगळ्या वादावरती आता विरोधकांनी टीका करायला सुरुवात केलेली आहे. आज पालकमंत्री बदलले, उद्या मुख्यमंत्रीही बदलायची वेळ येईल. गोंधळ पाहून जनता सरकारला स्थगिती देईल. Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी हल्लाबोल केलाय. सत्ता आणि पैसा मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर केली आहे.
ही स्पर्धा महाराष्ट्राला शर्मेनं आता मला असं वाटतं की मान खाली घालावी अशा पद्धतीची स्पर्धा चाललेली आहे. प्रत्येक ठिकाणी भांडण, पालकमंत्री नेमताना, मंत्री नेमताना, सरकार गठन करताना भांडणच भांडणं. नांदा म्हणजे सौख्य बरे म्हणतात, आता भांडा सौख्य बरे अशी म्हणायची पाळी आली आहे. भांडा आणि महाराष्ट्राचं वाटोळं करा. बदलत आहेत आता काही वेळेस, पुन्हा पुढच्या वेळेस तुम्हाला बघायला मिळेल. आता पालकमंत्री बदलले, उद्या मंत्री बदलायची पाळी येईल, परवा उपमुख्यमंत्री बदलायची पाळी येईल, नंतर मुख्यमंत्री बदलायची पाळी येईल. बदला, बदलते जाओ, महाराष्ट्राचं वाटोळं करत जा.